चल हल्ला बोल या चित्रपटात वास्तव दाखवणाऱ्या दृश्याला नकार देणाऱ्या जातीयवादी सेन्सॉर बोर्डावर हल्लाबोल करणे काळाची गरज. फिरोज मुल्ला, मुख्य संघटक, महाराष्ट्र राज्य RPI. Sachin Kharat, Pune. Republican Party of India Sachin खरातच्या वतीने लेखक, निर्माते, दिग्दर्शक माननीय बनसोडे, महेश बनसोडे निर्मित चल हल्ला बोल या चित्रपटाला सेन्सॉर बोर्डाने प्रसारित करण्यासाठी नकार दिल्याने त्यांच्या निषेधार्थ पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. हा सिनेमा लोकचळवळीतून सुरू करण्यात आला आहे. यामध्ये शोषित, पीडित दलित समाजावर होणाऱ्या अन्याय, अत्याचार वास्तव करणारे दृश्य दाखवण्यात आले आहे व पद्मश्री पॅथर नामदेव ढसाळ साहेबांच्या कवितांचा उल्लेख केला आहे. त्या कट करण्यास सांगितले आहे आणि सेन्सॉर बोर्ड बोलत आहे कोण नामदेव ढसाळ असं बोलून हा त्यांचा व आंबेडकर चळवळीचा आणि तमाम भारतीयांचा अपमान बोर्ड करत आहे. असे अनेक वास्तव दाखवणारे दृश्य कट करण्यास सेन्सॉर बोर्ड सांगत आहे. हे संविधानिक अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर बोर्ड गदा आणत आहे. सरकारविरोधी बहुजनांमधील दिग्दर्शकांनी सिनेमे काढले तर त्यांना परवानगी बोर्ड देत नाही आणि भांडवलदार निर्माते, लेखक, दिग्दर्शक सरकार धार्जिन सिनेमे काढले की कुठलेही निकष न लावता परवानगी बोर्ड लगेच देते. अंधश्रद्धा, खोटा इतिहास, धर्म, वेड, दैवी चमत्कार असे दृश्य दाखवण्यासाठी सेन्सॉर बोर्डाचा सुनियोजित वापर केला जातो. यावेळी महेश बनसोडे, लेखक, दिग्दर्शक, निर्माते, सचिव, अखिल भारतीय मराठी चित्रपट निर्माता महामंडळ अध्यक्ष, पीपल्स मूव्ही फाउंडेशन, ज्येष्ठ पत्रकार रवी भिलाने, संजय शिंदे, फिरोज मुल्ला सर, मुख्य संघटक महाराष्ट्र राज्य राजाभाऊ कांबळे, अध्यक्ष पश्चिम महाराष्ट्र युवा नेते संदीपभाऊ शेंडगे, राहुल घोडके, अशोक पवार आदी मान्यवर उपस्थित होते.